ह.भ.प.शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham official.
Ram भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी.
राम भक्ती ले चलाए राम की निशानी, राम भक्ती ले चलाए राम की निशानी.
राम तन मन वचन उमगी अनुरागा, धीर धुरंधर धीरज त्यागा. तन मन वचन धीर धुरंधर धीरज त्यागा. अब उनकी छाव में रहेगी राजधानी, अब उनकी छाव में रहेगी राजधानी. राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी.
राम भक्ती ले चलाए राम की निशानी, राम भक्ती ले चलाए राम की निशानी, राम भक्ती ले चलाए राम की निशानी.
शीश खडाऊ. ज्या वेळेला भरतासारखा महात्मा रामाच्या भेटीला भरतजी निघाले, रामाच्या भेटीला जात असताना मुक्काम पडला पहिला कुठं? प्रयागराज तीर्थावर. प्रयागराज तीर्थावर मुक्काम पडल्यानंतर भरतानं स्नान केलं त्रिवेणी संगमामध्ये आणि भरतजी तिथून पुढे निघाले. प्रयागराजाने विचार केला, तीर्थाचा राजा प्रयाग आहे, जगातले प्रत्येक माणूस आल्यानंतर माझ्याकडे काहीतरी मागणी करतो आणि माझ्या दारात आलेला आतापर्यंत एक बी याचक वापस गेला नाही. आणि भरतासारखा संत, भरतासारखा महात्मा जर आपल्या दारातून उपवासी गेला, विनमुख गेला, तर माझ्या दातृत्वाला किंमत काय राहील? प्रयागराज तीर्थानं प्रगट होऊन भरताला विनंती केली, प्रार्थना केली, महाराज काहीतरी तुम्ही मागा, काहीतरी मागा माझ्याकडे. त्यावेळेला भरतानं सुद्धा सज्जन हो काय मागितलं बघा. तुम्हाला आम्हाला देव प्रसन्न झाला तर आपण म्हणतो, देवा आमची फॅक्टरी चांगली चालू दे, आमचं दुकान चांगलं चालू दे, आमच्या शेतात माल चांगला येऊ दे, त्याला भाव चांगला मिळू दे, हे आपण मागू. ज्या गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या गोष्टीची मागणी आपण देवाकडे करू. पण भरताने काय मागितलं ऐका सज्जन हो. धर्म नार्थन काम रुची, गती न चहू निर्वाण, जन्म जन्म रति राम पद, यह वरदानुन. धर्म नको, अर्थ नको, काम नको, मोक्ष पण नको. काय पाहिजे? जन्म जन्म रती राम पद, यह वरदानुन. भगवंताच्या चरणाचं प्रेम मला मिळावं, भगवंताच्या चरणाची भक्ती मला मिळावी, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. भरतासारखा महात्मा, भरतासारखे संत, बाकी काही देवाच्या चरण काय नव्हतं मिळालं. गेले, पोहोचले भरत महाराज तिथं चित्रकूटावर. रामाने परमात्म्याने सज्जनावर सगळं देऊ केलं. भरताला जाहीर केलं सज्जनावर सगळं अयोध्येचं राज्य. दादा, अरे भरता, सगळं राज्य आजपासून तूच भोग, तूच बघ हे सगळा राज्याचा कारभार. 14 वर्ष मी परत येईपर्यंत तुझ्याच जवळ राहू दे. नाही घेतलं सज्जन. शीश पे खडाऊ अखियों में पानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी.
राम भक्ति ले चलाए राम की निशानी, राम भक्ति ले चलाए राम की निशानी.
तन मन वचन उमगी अनुरागा, धीर धुरंधर धीरज त्यागा. तन मन वचन धीर धुरंधर धीरज त्यागा. अब उनकी छाव में रहेगी राजधानी, अब उनकी छाव में रहेगी राजधानी. राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी.
राम भक्ति ले चलाए राम की निशानी, राम भक्ति ले चलाए राम की निशानी, राम भक्ति ले चलाए राम की निशानी.
शीश खड़ाऊ ले चलाए राम सिया जू संग हो जैसे, अब उनकी छाव में रहेगी राजधानी. हो राम भक्त ले चला रे राम की निशानी. दोन वस्तू नेल्या सज्जन, दोन पादुका. ऐश्वर्य नाही मागितलं रामजीने, भरताना सोबत नेलं होतं सगळं ऐश्वर्य. अयोध्येचं सगळं राज सिंहासनाचा सगळा लवाजमा सोबतच नेला होता. कशासाठी? चित्रकूटावर रामाला राजा करायचा, तिकडच वनातच. आणि माझ्या रामजीनं ते सगळं भरताला देऊ केलं होतं, पण नाही घेतलं सज्जन हो. भरतानं फक्त दोन गोष्टी घेतल्या, दोन पादुका घेतल्या. एक पादुका होती रामाचं रूप आणि एक पादुका होती जानकीचं रूप. जानकी ही भक्ती आहे आणि राम प्रेम आहे. सप्रमाण सांगेन सज्जन हो, जानकी भक्ती आहे आणि राम प्रेम आहे. राम ब्रह्म परमार्थ रूपा, प्रेम स्वरूप आहेत रामजी सज्जन हो. राम भक्ती आणि प्रेमाचं परिचय प्रतीक असणारे दोन चरण पादुका भरताना डोक्यावर घेतल्या, बस याच्या पलीकडे मला काही लागत नाही. एक प्रेम पाहिजे मला, दुसरी भक्ती पाहिजे. या दोन गोष्टी जर माझ्या जीवनात मिळाल्या तर मला सगळं प्राप्त झालं. आणि हीच अनुभूती माझ्या शांती ब्रह्मनाथांनी आहे.
भक्ती प्रेमाविना, भक्ती प्रेमाविना
हा हा
ज्ञान नको देवा, ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना, हा भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, ज्ञान नको देवा,
हा हा टाळ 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 टाळ.
भक्ती प्रेमा विना, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा
भक्ती प्रेमाविना. हा हा टाळ टाळ टाळ.
भक्ती प्रेमाविना. बंद करीत जाऊ नका हो. भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, ज्ञान नको देवा, भक्ती
भक्ती प्रेमा विना, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना.
अभिमान नित्य नवा,
हरी बोल.
अभिमान
टाळ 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 टाळ. हा, जोरात जोरात.
दया माझी, दया माझी, दया माझी, प्रेम सुख दे, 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 प्रेम सुख दे.
अभिमान नित्य नवा,
क्या बात है.
अभिमान नवा, तया माझे, तया माझे,
हा, टाळ टाळ टाळ.
दया माझे,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे,
प्रेम सुख दे. भक्ती प्रेमा विना
नको देवा,
अभिमान नित्य नवा, अभिमान नवा दया
प्रेमा विना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा, दया दया माझी, दया माझी,
दया.
वा वा वा. विठोबा रखुमाई.